नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण गेल्या आठवड्यात मला महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध social media star Nalini Kaku Mumbaikar यांच्या Anniversary केकची ऑर्डर आली होती आणि ती मी सक्सेसफुली कंप्लीट केली. फ्रेंड्स, मी एक केक आर्टिस्ट आहे आणि माझे नागाव अलिबागमध्ये केक शॉप आहे. तुम्हा सर्वांना माहीत असेलच, नलिनी काकू या प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर आहेत. त्या मच्छीचे पदार्थ, मसाले व जेवण बनवण्याच्या पद्धतीसाठी सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध आहे. त्यांनी बनवलेल्या पाककृती अतिशय रुचकर आणि आकर्षक असतात आणि या पाककृती पाहणाऱ्या सर्वांनाच हे पदार्थ खाण्याची खूप इच्छा होते. नलिनी काकूंनी आमच्या नागाव अलिबागमध्ये कोळीनबाय या नावाने हॉटेल व्यवसाय सुरू केला आहे. त्यात त्यांना त्यांचे मिस्टर आणि मुलगा विक्रांत दादा मुंबईकर मदत करतात. विक्रांत दादा एक प्रोफेशनल सेलिब्रिटी फोटोग्राफर आहेत. नलिनी काकूंच्या Anniversary केकची ऑर्डर आल्यावर मला खूप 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 आनंद झाला, कारण यावेळी केक मला एका स्पेशल सेलिब्रिटीसाठी बनवायचा होता. त्यांना चॉकलेट फ्लेवरमध्ये केक हवा होता. बाकी केकची डिझाईन वगैरे जशी तुम्हाला हवी तशी बनवा असे सांगितले. मला त्यांच्यासाठी एक स्पेशल केक बनवून द्यायचा होता, म्हणून मी एक नवीन पद्धतीचा अॅनिव्हर्सरी थीम केक बनवून दिला आणि त्यांना पण तो खूप आवडला. या केकचा डिटेल व्हिडिओ मी माझ्या karishma cake mantra या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे. तिथे तुम्ही मी हा केक कसा बनवला आहे ते डिटेलमध्ये पाहू शकता. आणि हो, जर तुम्हाला फ्रीमध्ये केक बनवायला शिकायचे असेल तर माझ्या karishma cake mantra या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तिथे मी केकशी रिलेटेड व्हिडिओज नेहमी अपलोड करत असते. ते तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरतील. मी माझ्या यूट्यूब चॅनल karishma cake mantraची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. तुम्ही नागावला येणार असाल आणि तुम्हाला कोणत्याही ओकेजनसाठी जसे की बर्थडे, अॅनिव्हर्सरी, गेट टुगेदर वगैरे यासाठी जर तुम्हाला नॉर्मल केक किंवा थीम केक पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जरूर संपर्क करून केक ऑर्डर करा आणि रुचकर कोकणी जेवणासाठी kolinbai restaurantला जरूर व्हिजिट करा. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा.